नमस्कार मंडळी, चला सुरू करूया Navratri Special Ukhane. उखाणा नंबर एक. नऊ दिवस नऊ रंगांचा असतो मान. नऊ दिवस नऊ रंगांचा असतो मान, रावांचे माझ्याशिवाय हलत नाही पान. उखाणा नंबर दोन. सत्यनारायण पूजेला देवासाठी वाचतात पोथी. सत्यनारायण पूजेला देवासाठी वाचतात पोथी, रावांचे नाव घेते नि भरते देवी मातेची ओटी. उखाणा नंबर तीन. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग, राव आयुष्यात येताच विसरले मी सारे जग. उखाणा नंबर चार. देवीचा शुभरंग आहे लाल. देवीचा शुभरंग आहे लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. उखाणा नंबर पाच. अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास. अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. उखाणा नंबर सहा. नवरात्री आहे सर्व देव्यांचा सण. नवरात्री आहे सर्व देव्यांचा सण, रावांच्या साथीने दळते संसाराचे दळण. उखाणा नंबर सात. झुळूझुळू वाहे वारा, मंद मंद चाले होडी. झुळूझुळू वाहे वारा, मंद मंद चाले होडी, आयुष्यभर सोबत राहो रावणी माझी जोडी. उखाणा नंबर आठ. सखोल विचार आणि कठीण परिश्रमाला असावी प्रामाणिकपणाची जोड. सखोल विचार आणि कठीण परिश्रमाला असावी प्रामाणिकपणाची जोड, रावांचे बोलणे आहे साखरेपेक्षा गोड. उखाणा नंबर नऊ. पुराण काळापासून चालत आली आहे उखाण्यांची परंपरा. पुराण काळापासून चालत आली आहे उखाण्यांची परंपरा, रावच आहेत माझ्या आयुष्याचा खरा दागिना. उखाणा नंबर दहा. दंग झालं गोकुळ पाहून श्रीकृष्णाच्या खोड्या. दंग झालं गोकुळ पाहून श्रीकृष्णाच्या खोड्या, नवरात्रीसाठी रावांनी घेऊन दिल्या मला नऊ रंगाच्या नऊ साड्या. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे हे Navratri Special Ukhane आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उखाणे कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नव्या कोऱ्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.